येत्या बुधवारी योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे प्रकाशन सोहळा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आजवरचा जीवनप्रवास शब्दबद्ध करण्यात आलेला योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या डॉक्टर प्रदीप ढवळ, डॉक्टर अरुंधती भालेराव या चरित्रग्रंथाचा प्रकाशन सोहळा 7 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे तसेच मंत्रिमंडळातील सदस्य आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते गडकरी रंगायतनमध्ये सायंकाळी 5 वाजता संपन्न होणार आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेला ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर प्रदीप ढवळ, खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, विलास ठुसे, प्रकाशक सुदेश हिंगलासपूरकर, आयोजक समिती प्रमुख प्राध्यापक मंदार टिल्लू, डॉक्टर अरुंधती भालेराव आदी उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत पुस्तकाच्या मुखपृष्ठाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. वारकरी संप्रदाय ही थीम या कार्यक्रमात असणार आहे.
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या जीवनावर आधारित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे यांच्या आयुष्याचा सगळा जीवनक्रम अगदी जन्मापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होईपर्यंत या पुस्तकामध्ये आम्ही कथेच्या रूपाने, नाटकाच्या फॉर्ममध्ये बांधायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे पुस्तक ग्रंथालीने प्रकाशित केलं असून या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ या 7 ऑगस्टला संध्याकाळी 5 वाजता ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे महाराष्ट्र राज्याचे नवोदित राज्यपाल यांच्या हस्ते आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, अजितदादाजी आणि अनेक मंत्रिमंडळाचे, साहित्यातले अनेक दिग्गज लोक यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. मुळात एकूणच आपल्या ठाणेकरांना एकनाथ शिंदे माहीत आहे, एकूणच त्यांच्या आयुष्याचा सगळा प्रवास देखील माहीत आहे. म्हणजे 2000 सालापर्यंतचे एकनाथ शिंदे आणि 2000 सालानंतरचे एकनाथ शिंदे अशी दोन रूपं आपल्याला या पुस्तकामध्ये नक्कीच बघायला मिळतील. एक सर्वसामान्य बाळासाहेबांच्या विचाराने भारलेला, एक सर्वसामान्य आदरणीय दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला एक सर्वसामान्य मुलगा जो किसननगरमध्ये जन्माला येतो, मुळात त्या सगळ्याचा प्रवास या पुस्तकामध्ये बांधायचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि एकूणच त्यांनी आयुष्यात जे जे काही संघर्ष केलेले आहेत, मग त्यांच्या शालेय जीवनामधले संघर्ष असतील, नोकरीसाठी म्हणून केलेले संघर्ष असतील, घरामध्ये पोट भरण्यासाठी म्हणून एक जबाबदार एक मोठा मुलगा म्हणून त्यांचे असणारे संघर्ष असतील, आणि हे करत करत आदरणीय दिघे साहेबांकडे आकर्षित झालेलं व्यक्तिमत्व.